नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण भात बनवण्याची योग्य पद्धत कोणती आहे ती पाहणार आहोत. काही जणांना असं वाटतं की भात खाल्लं की आपलं पोट व सुटतं किंवा वजन वाढतं, ते का वाढतं? काहीतरी आपण भात बनवायच्या पद्धतीमध्ये थोडा फरक करतो म्हणून तसं होत असेल. तर वजन वाढू नये किंवा आपलं पोट सुटू नये याच्यासाठी आपण भात कोणत्या पद्धतीने बनवायचा आणि तांदूळ कोणता घ्यायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. काही जण काय करतात, कुकरमध्ये भात बनवतात तर काही जण टोपामध्ये भात बनवतात. पण नक्की भात कशामध्ये बनवल्याच्या नंतर आपल्या शरीरासाठी तो फारच उपयोगी असतो ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तसेच काही जणांना असं वाटतं की आपण भात खाल्ला तर आपलं पोट सुटतं किंवा वजन वाढतं, तर तसं काही नाही आहे. भात बनवण्याची पद्धत आहे, त्या पद्धतीने तुम्ही भात बनवलात किंवा त्या पद्धतीचे तुम्ही तांदूळ वापरलेत तर तुमचं पोटही सुटणार नाही आणि तुमचं वजनही वाढणार नाही. तर भातासाठी उपयुक्त तांदूळ कोणता, तर तुमचा अनपॉलिशवाला. अनपॉलिशवाला तांदूळ जर तुम्ही घेतलात ना, म्हणजे करडा तांदूळ किंवा लाल कलरचा तांदूळ, ते तांदूळ घेतलात तर तुमचं वजनही वाढणार नाही. इथे मी एक कप तांदूळ घेतलेले आहेत. माझे जरा पॉलिशवालेच थोडेसे साधारण तांदूळ आहेत, पण तुम्ही अनपॉलिश तांदूळ घ्यायचे. म्हणजे अनपॉलिश कसे ओळखायचे, तर थोडे अंधुक दिसतात, एकदम ह्याच्यापेक्षा चकाकीत असतात ना ते एकदम पॉलिशवाले असतात. आणि हे हे एवढे पॉलिशवाले नाहीत, हे कमी पॉलिशवाले आहेत. आणि जे अंधुक दिसतात ना ते अनपॉलिश असतात. म्हणजे अंधुक दिसणारे तांदूळ आहेत ना ते घ्यायचे, ते आपल्या शरीरासाठी चांगले असतात. भात आपण कशामध्ये करायचा तो आपल्या शरीरासाठी लाभदायक असतो ते तुम्हाला पुढे दाखवणार आहे. आणि आपण एक कप तांदूळ घेतले तर त्याला परफेक्ट असं प्रमाण पण तुम्हाला मी दाखवणार आहे. हे एक कप तांदूळ आहे, त्याला आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ असे धुवून घ्यायचे, कारण ह्याच्यावरती कधी काय असते पावडर पण असते, म्हणून स्वच्छ असे आपल्याला धुवून घ्यायचे. एक कप तांदूळ घेतलेले, त्यांना एक तीन वेळा चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. टोपामध्ये तांदळाचा भात का करावा किंवा टोपामध्ये भात करायचा असेल तर पाण्याचा अंदाज कसा घ्यावा ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे आणि पुढे सांगणार पण आहे भात टोपामध्ये का करायचा तो. आपल्या टोपामध्ये आपण जर भात केला ना तर आपल्या शरीरासाठी तो फारच चांगला असतो, म्हणून टोपामध्ये नेहमी भात करायचा, कुकरमध्ये भात करायचा नाही. टोपामध्ये भात केल्याच्या नंतर आपलं वजन पण वाढत नाही आणि आपल्याला पोट पण सुटत नाही. तर एक कप तांदूळसाठी आपल्याला पाणी किती वापरायचं, तर जर तुमचे तांदूळ जुने असतील तर तुम्ही दोन कप पाणी वापरायचं, म्हणजे जेवढे तांदूळ घेणार त्याच्या डबल वापरायचं. आणि जर साधारण नवीन असतील तर तुम्ही तिथे दीड कप पाणी वापरायचं आहे. भात जर तुम्हाला मऊ पाहिजे असेल तर तुम्ही दोन कपसुद्धा पाणी वापरू शकता. आणि तुम्हाला जर क-, कपाचा अंदाज नाही भेटला तर आपलं पारंपरिक पद्धतीने भाताला लागणाऱ्या पाण्याचा अंदाज कसा घेतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तांदूळ आपण असे ठेवले की सगळे सरळ करायचे सगळीकडे आणि फक्त तांदळावर अशी बोटं ठेवायची आहेत. आणि आपले हे ही बोटं आहेत ना इथपर्यंतच आपल्याला पाणी ठेवायचं आहे, म्हणजे आपला भात आहे तो एकदम परफेक्ट असा तयार होतो. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि भात आहे तो आपल्याला चांगला व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे.
कुकरमध्ये भात का शिजू नये तर भातावरची आपल्याला येणारी पेज आहे किंवा येणारा फेस आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. तो काढल्याने आपलं वजन पण वाढत नाही आणि आपल्याला पोट पण सुटत नाही. ते आपण कुकरमध्ये करू शकत नाही, म्हणून कुकरमध्ये भात शिजवायचा नाही. आपण असा हा टोपामध्ये भात शिजवला ना की त्याला कड येतोय बघा, तर त्याची वाफ येते ना ती पण बाहेर निघून जाते आणि हा त्याच्यावरचा येणारा फेस आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. किंवा तुम्ही याच्यावरचं पाणी आहे ना ते पण पेज म्हणून शिजल्याच्या नंतर काढून टाकू शकता. पण तुम्ही असं फेस काढून टाकलत ना तर आपलं पोटही सुटत नाही आणि आपलं वजनही वाढत नाही. पण आपण हाच भात जर कुकरमध्ये शिजवला तर आपल्याला असा फेस पण काढता येत नाही आणि असं शिजल्याच्या नंतर याची हवा आहे ती बाहेर जात नाही, ते सर्व तांदळातच स्टार्च राहतात आणि मग आपलं वजन वाढतं. म्हणून भात कुकरमध्ये शिजवायचा नाही. तुम्हाला जर भातावरची पेज काढायची असेल तर पाणी आहे ना तुम्ही तर एक कपाला अडीच कप पाणी ठेवायचं आणि अर्धा कप पाणी आहे ते आपल्याला गाळून वरती झाकण ठेवून काढून टाकायचं आहे. पण मी इथे पाणी गाळलेलं नाही आहे, बघू शकता तुम्ही आपला भात कसा झालेला आहे तो. त्याच्यावरती झाकण ठेवायची आणि एक दोन ते तीन मिनटं निमरून द्यायचा. अशा पद्धतीने जर तुम्ही भात बनवला तर तुमच्या शरीरासाठी खूपच चांगला आहे. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमची खूप खूप मनापासून आभार.